बिलकुल भी इच्छा नाही होत आहे उठाची. असं लुस गोळ्या रात्री दवाई खाल्ली, त्याच्या बाद आता मग सकाळी उठून सकाळी पाऊस येत होता तर मुलांना स्कूल शाळेमध्ये पाठवलंच नाही. पाऊस ऐन शाळेच्या टायमात पाऊस सुरू होते आणि मग 9-10 वाजले की पाऊस बंद. मग असं वाटते की पाठवायला पाहिजे होतं, पण पावसामध्ये म्हटलं वरचा पाऊस काय पाठवा, एखाद दिवशी नाही बी पाठवलं तर चालते. मग मी त्यांना शाळेत पाठवलं नाही. मग मी उठले होते, पण अजून नंतर मग अजून लुस्त लागत होतं तर झोपून गेले, कमजोरीसारखं. तर मग झोपले आणि मग 8 वाजता उठले आणि मग सफाईवाले आले, बेल वाजवली तेव्हा मी उठले. तर मग उठले, मग लगेच ब्रश वगैरे करून नाश्ता बनवून नाश्ता वगैरे करून व्हिडिओ बनवायला बसले. तर व्हिडिओ बनवला आणि व्हिडिओ बनवून झाला आणि अशी लेटले ना तर झोप म्हणजे झोप तर लागली नाही, पण उठायची इच्छाच होत नव्हती आज. काय माहीत काहून. तर रात्री दवाई खाल्ली, सकाळी मग उपाशी पोटी घ्यायची होती, ती उपाशी पोटी सकाळी गोळी घेतली आणि माहिती नाही काय उठायची इच्छाच होत नाही आहे, बिलकुल इच्छा होत नाही. व्हिडिओ बनवला, एडिट वगैरे करून अपलोड करून पब्लिक करून दिला आणि नंतर मग झोपले झोपले. आणि बघा आता किती वाजले, हे बघा 12 वाजून गेले. आणि 12 म्हणजे 10-11 वाजता व्हिडिओ पूर्ण होऊन गेला होता आणि 12 वाजेपर्यंत मी झोपूनच म्हणजे असे लोटूनच, घरचे काम तसेच बाकी आहे, काम करायची पण इच्छा होत नाही. तर आता शेवटी करणार काय, काम तर मलाच करायचं. तर मी आता 12 वाजता उठते मी आणि पूर्ण काम करून घेते. तर आता चला, आता भांडे पण घासायचे आहे आणि स्वयंपाक वगैरे करून घेते. आणि मग हे बघा हिचा नाश्ता सुरू आहे, हिचा नाश्ता सुरू आहे. तू केला का नाश्ता?
हा, मी तर केला.
केला नाश्ता?
हो.
मग नाश्त्यामध्ये काय बनवलं होतं सांग?
साबुदाणा आणि चाय.
साबुदाणा आणि चाय.
हा.
तू काय खाल्लं सकाळी उठून?
ड्रॅगन फ्रूट और साबुदाणा, चाय, पानी.
असं. आणि हे टीव्ही पाहून राहिली इकडे, टीव्हीमध्ये चालू आहे Peppa Pig TV.
Peppa Pig.
आणि गणपती आणायला चालायचं आहे ना आज? आणि हाँ?
हाँ मम्मी, गणपति आना चाहिए.
आज
आपको कुछ दिखाती है.
क्या दिखाना है? कल रात को तो दिखाया, दिखाया ना. आता गणपती म्हणजे उद्या शनिवार आहे म्हणून आजच गणपती घेऊन येतो.
कैसे अच्छे फ्रेंड दिखा देते क्या है हमें.
क्या दिखाना है फ्रेंड को?
देखो, गणपति के लिए हमने ये लाया.
ये रात को तो दिखाया है बेटा.
फ्रेंड है हमारे.
गणपति फ्रेंड के लिए ये चौरंग पाट लेके आए. मस्त था नाही, होता नाही, तर ह्या चौरंग पाट आणला. आणि हा टेबल रात्री बरोबर दाखवला ना, फोल्डिंग टेबल नाही, जेव्हा गणपतीला डेकोरेशन करू ना तेव्हा.
ये हाँ, इस सबको है ना, बता दे खोल के, खोल के मम्मा खोल के बता दो.
आणि
क्या कर रही हो मम्मी?
मोसंबी कापतो, मोसंबी कमजोरी कमजोरी आहे ना, तर मोसंबी खाणार आहे, तुला पण देणार आहे.
हाँ, मौसम. अच्छा अच्छा, संतरा खा रही हो?
तू खात संत्रा नाही आहे, मोसंबी होय.
हाँ, मौसमी संतरा.
मोसंबी म्हणतं फक्त, संत्रा नाही. हे बघा, चांगले आहे ना. आता गोड, हा नींबू जैसा मौसम्बी रहता है.
हाँ, नींबू जैसा है.
आता गोड राहिलं पाहिजे बा.
हाँ, ड्रैगन फ्रूट तो गोल नहीं था, खट्टा ही नहीं था.
आप खाओगे मौसम्बी? आपको तो फल अच्छे ही नहीं लगते.
पापा अपनी बॉडी नहीं बनाएंगे.
बॉडी पहले से है पापा की, इतनी बड़ी तो है, क्या बनाएंगे.
नहीं है.
और मेरी नहीं है बॉडी. देखो ये जूस मौसम्बी, मीठा मीठा है, गोड है, गोड है,
मैं अच्छा है. मम्मी आप रख दो.
गोड है.
अरे दे,
दोनों खाओ, एक एक ले लो, एक भैया को लेने दे. तू एक घे, मोठा घे ना, लहान खाता, मोठं घे. हां खा. गोड आहे, गोड आहे का आंबट आहे का?
थोड़ा सही है.
आंबट आहे का?
हाँ थोड़ा सही है.
गोड आहे ना?
हाँ हाँ, बहुत थोड़ा सा है.
आता नाही कापा लागत, तसंच खावं लागते ते. असंच मी खाय पाय, मी कशी खातो. हे बाय,
दिखा पावडे.
हे बाय, असं खावं लागतं. आता मी माझ्यासाठी फक्त खिचडीच बनवणार आहे. पोट खूप झोमत आहे, त्यामुळे मी आता मुंगाच्या डाळीची फक्त खिचडीच बनवते. त्यामध्ये मी मीठ, तेल आणि थोडं हळद टाकून देते आणि बस फक्त खिचडीच खाणार आता मी. आणि मीठ पण टाकते.
गाइस डेकोरेशन फर्स्ट हो चुकी है टेबल रखने का।
हाँ हो चुकी है।
अब ये है
ये यहाँ से निकलता है।
इस पे कोई चादर वादर नहीं डालोगे क्या?
डालेंगे ना,
डालेंगे ना, डालेंगे।
हाँ,
डालेंगे, पहले देखो चौली चादर ला कोई।
देखना आराम से।
भैया कौन सा लातूला, मैं इसको पकड़ भी ले,
ये इस पे क्या डालोगे? इसके ऊपर तो कुछ डालना पड़ेगा, रखना पड़ेगा।
हाँ चादर डाल देंगे।
वरना खराब हो जाएगा।
चादर छोटी
हाँ छोटी सी।
यहाँ पे हम
सी।
हाँ
उठा के दिखाऊंगी दोस्तों को। ब्यूटीफुल लग रहा है। आप रखना है मम्मी इसको इसके ऊपर। हाँ इसको अब क्या करना है? हाँ अब इसको उठा के रखना है क्या उसके ऊपर?
रखो इसके ऊपर.
ये देखो, यहाँ पे गणपति रखेंगे, बड़ा सा रखेंगे।
हटो,
यहाँ पे डेकोरेशन
हो गया.
बटर फर्स्ट हो चुका है। कुछ बोलो ना, कुछ बोलो।
काय बोलायचं? आम्ही गणपतीची तयारी सुरू आहे.
अच्छा, फ्रेंड से बात करो, क्या कर रहे हैं फ्रेंड को नहीं पता,
गणपती उद्या गणपती आणायला लागते ना, तर आम्ही
उसके लिए डेकोरेशन कर रहे हो।
डेकोरेशन कर रहे हैं गणपतीची.
क्या कर रहे हो?
डेकोरेशन गणपति का.
देखने दो क्या कर रही हो तुम।
ये निकाल रही हूँ चिक्कल पट्टी गणपति बसा.
स्टिकर।
स्टिकर
और भैया क्या कर रहा है?
पकड़े कर रखा है.
क्या कर रहा है रोनी भैया?
पकड़ रहा हूँ
दिखा।
ये।
हाँ अच्छे से पकड़ा है। और यहाँ पे टेबल रखा है गणपति का। क्या लिखा है यहाँ?
शुभ लाभ
शुभ लाभ
हाँ.
लिखा है। बस हो गया क्या मम्मी? बस मम्मी बस हो गया?
से पहले
हो गया या नहीं हुआ?
नहीं हुआ, नहीं हुआ, कर तो रही हूँ, होएगा.
हाँ
असं डेकोरेशन केलं मुलांनी. तर उद्या गणपती बसू. लाइटिंग लावायची बाकी आहे.
हा, लावून देईन.
तिथून बोलणं.
लावून देईन.
काय लाव तू केली डेकोरेशन?
काय? कधी येते ना, आता पकडते.
तू केली आणि तू ना भैया ना आहे ना, दोघांना डेकोरेशन केलं.
अभी ये बाकी की सीढ़ी है ना, गणपति के ऊपर लगा देंगे.
हां.